रायपूरचे माजी ठाणेदार सुभाष दुधाळ यांनी केली आत्महत्या. सुसाईड नोट लिहून परळी रेल्वे स्टेशनजवळ रेल्वेखाली केली आत्महत्या. बुलढाणा तालुक्यातील रायपूर पोलीस ठाण्याचे ठाणेदार पद सांभाळलेले सुभाष दुधाळ यांनी परळी रेल्वे स्टेशनजवळ रेल्वेखाली आत्महत्या केल्याची घटना आज नऊ मार्चला सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास उघडकीस आल्याने बुलढाणा जिल्ह्यातील पोलीस प्रशासनात एकच खळबळ उडाली आहे. त्यांच्याजवळ एक सुसाईड नोट मिळाली असून आपण कौटुंबिक कारणाने आत्महत्या करत असल्याचा उल्लेख केला आहे. सुभाष दुधाळ हे शांत, संयमी व मनमिळावू स्वभावाचे होते. कोरोना काळात रायपूर ठाणेदार पदाची जबाबदारी त्यांनी अगदी चांगल्या प्रकारे सांभाळली होती. त्यांची बदली बीड जिल्ह्यात झाली होती व सध्या ते पुणे येथे सीआयडीमध्ये पोलीस निरीक्षक पदावर कार्यरत होते. त्यांच्या मृत्यूच्या बातमीमुळे रायपूर पोलीस ठाण्यात व परिसरात शोककळा पसरली आहे.